दरम्यान धनंजय मुंडे हे घरगुती हिंसाचार प्रकरणी दोषी असल्याचा दावा करुणा शर्मा यांच्या सूत्रांकडून करण्यात येतोय. धनंजय मुंडे महाराष्ट्रातले विद्यमान मंत्री आहेत. त्यांच्या विरोधामध्ये करुणा शर्मा यांनी न्यायालयात धाव घेतली होती. धनंजय मुंडे हे कौटुंबिक हिंसाचार करतात अशी त्यांची तक्रार होती. या प्रकरणी वांद्रे कौटुंबिक न्यायालयानं निकाल दिला आहे. हा निकाल अंतरिम आहे, अंतिम नाही.
पहिली बायको म्हणून कोर्टाने मला ऑर्डर दिलेला आहे आणि जे पोटगीसाठी त्यांचे वकील लढत होते की ती बायको नाही आहे, त्यांना पोटगी देण्या नकारली नकारायचा आहे, तो आज कोर्टाने मला न्याय दिलेला आहे.
पण तुम्ही समाधानी आहात का?
नाही, समाधानी नाही आहे, त्याच्यासाठी ते ऑर्डरचे खिलाफ मी हायकोर्टामध्ये जाणार आहे.
गलत तरीके से मुझे छुआ था, पर जब मैंने अपने घर में आके अपने बच्चों को बताया तो मेरे पति ने उनको बोला कि नहीं मम्मी झूठ बोल रही है, तो बच्चों ने भी वही मान्य कर लिया कि मम्मी झूठ बोल रही है। पर एक औरत झूठी नहीं होती है। मैं रखेल होती तो पचास करोड़ रुपए का कंसेंट हमारा हाई कोर्ट में फाइल्ड है, आप देख सकते हो, वो भी निकाल के चाहिए तो मैं उसकी सर्टिफाइड कॉपी दे सकती हूँ आपको. मैं रखेल नहीं हूँ, मैं धनंजय मुंडे की पहली पत्नी हूँ. यही मेरी लड़ाई थी और इसी की मुझे आज जीत मिली है.
दरम्यान न्यायालयानं काय वक्तव्य केलंय ते पाहूयात. धनंजय मुंडे यांच्यावर करुणा शर्मा यांनी केलेले आरोप अंशतः मान्य करण्यात आलेले आहेत. या प्रकरणात शेवटचा निकाल येईपर्यंत मुंडेंनी घरगुती हिंसाचार करू नये. धनंजय मुंडे यांनी करुणा शर्मा यांना महिन्याला एक लाख पंचवीस हजार रुपये द्यावेत. तसंच शिवानी मुंडे हिला दर महिना पंचाहत्तर हजार रुपये द्यावेत आणि ते शिवानीच्या लग्नापर्यंत कायम ठेवावेत. ही रक्कम खटला सुरू झाल्यापासून आत्तापर्यंतचा हिशोब लक्षात घेऊन देण्यात यावी.
आणि माझी भाई बहिणीसोबत पण शारीरिक हिंसाचार झालेला आहे. माझ्यासोबत मला दोन वेळे खोटे केसमध्ये जेलमध्ये टाकला गेला. पंचेचाळीस दिवस येरवडासारखे जेलमध्ये मी मी राहून आलेली आहे.
कोणी आला नाही होता माझ्या भेटण्यासाठी पण. येरवडा जेलमध्ये मी एकटी बसत फक्त ते आभाळ बघत होती अंदर की कोणी मला काढणार, कोणी मला काढणार. आणि एट्रॉसिटी सारखे केसमध्ये मला पंचेचाळीस दिवस ठेवला गेला आणि बीड सारखे जेलमध्ये मला सोळा दिवस ठेवला गेला.